नमस्कार. काटा रुते कोणाला आक्रंदतात कोणी हे गाणं आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल. त्याच्या पुढची ओळ मज फुल ही रुतावे हा दैवयोग आहे अशी आहे. पण काटा कोणाला तरी रुततो आणि आक्रंदत कोणीतरी एक, म्हणजे हे अद्वैत साधलं पाहिजे बरं का. काटा आपल्याला रुतावा आणि आक्रंदन दुसऱ्याकडून निघावी हे अद्वैत साधलं पाहिजे. मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणात असं अद्वैत साधलेली अनेक माणसं आहेत, म्हणून काटा रुते कोणाला आक्रंदात कोणी अशी ओळ आपल्याला ऐकायला मिळते आहे. दिल्लीत काय घडलंय? दिल्लीत घडलंय, दिल्लीच्या मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना अटक झाली आहे. आता अटक झाल्यानंतर केजरीवाल तुरुंगातूनच आपला राज्यकारभार करतील असंही सांगितलं जात आहे. बघूया, देशाचे CJI आता केजरीवालांना तुरुंगातून राज्यकारभार चालवायची परवानगी देतात का ते बघूया. दिली तर अजून काही वेगळे विषय आपल्या समोर मांडता येऊ शकतील. केजरीवालांना अटक झाल्याबरोबर महाराष्ट्रामध्ये त्याची पडसाद उमटू लागले. म्हणजे तिकडच्या काटा रुतल्याबरोबर इकडं आक्रंदन येऊ लागले आणि याच आक्रंदनाविषयी आपल्याला बोलायचं आहे. काय आहे, सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की खरं तर दिल्लीत जे घडलंय ते काकांच्या धोरणामुळे घडलंय. होय, काकांचं धोरण चोरल्यामुळे घडलंय. म्हणजे आजकाल चोरण्याची नवी पद्धत आली आहे ना, कोणी पक्ष चोरताय, कोणी पुतण्या चोरताय, कोणी काका चोरताय, कोणी भाऊ चोरताय, कोणी काही चोरताय, कोणी संघटना चोरताय, कोणी चिन्ह चोरताय, कोणी आमदार चोरताय, कोणी खासदार चोरताय. सगळ्या चोरांचा जमाना आलाय. त्याच्यामध्ये आता केजरीवाल धोरण चोरामध्ये सहभागी होतील. होय, केजरीवाल धोरण चोरामध्ये सहभागी होतील. म्हणजे जसा आरोप यांचा इकडे चोरण्याचा आहे ना, तसा तिकडचा माझा धोरण चोर असा आरोप आहे. म्हणजे कुणाला जर मी केजरीवालांना चोर म्हणतोय म्हणून असं कसं असं कसं म्हणत असेल तर धोरण चोर. म्हणजे जसं उद्धव ठाकरे म्हणतात पक्ष चोरला, बाप चोरला, आमदार चोरले, जसं इकडं काका म्हणतात पुतण्या चोरला, तसं धोरण चोरलं. मग धोरण चोरलं कोणाचं? मला आश्चर्य वाटतंय की केजरीवालांनी काकांचंच धोरण चोरलंय. होय, काकांचंच धोरण चोरलंय आणि हे धोरण चोरल्यामुळं याचे धागेदोरे तेलंगणापर्यंत जाऊन पोहोचत आहेत. तसंही तेलंगणातल्या धागेदोऱ्यांच्या विषयामध्ये काही लीक झालेल्या व्हॉट्सअप चॅटच्या झेरॉक्स पेपरची माहिती फिरती आहे. ती किती खरी किती खोटी याविषयी माझ्या मनात साशंकता आहे, म्हणून मी त्यावर फारसं भाष्य करणार नाही. कारण अशा स्वरूपाच्या व्हॉट्सअप चॅट ह्या ॲडजस्टमेंट करून हे करून केलेल्या असतात, त्यामुळे त्यावर फारसं भाष्य करू नये. पण एक गोष्ट नक्की आहे की आता याचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत येऊन पोहोचू लागलेले आहेत. केजरीवालांची अटक फक्त दारूमुळे नाही आहे हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यावर स्वतंत्ररित्या व्हिडिओ मी करणार आहे, स्वतंत्ररित्या करणार आहे. आणखी काय काय मुद्दे त्यात समाविष्ट होऊ शकतात आणि केजरीवाल कितनी लंबी जा सकते हैं हे सुद्धा आपण बोलणार आहोत. आता तूर्तास धोरण चोरी या विषयावर आपण बोलूया. आठवत असेल तुम्हाला, कोरोनाचा काळ चालू होता, ज्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काही घडामोडी घडत होत्या, त्याच काळात दिल्लीमध्ये केजरीवालांचं मद्य धोरण ठरत चाललं होतं आणि याच मद्य धोरणामध्ये केजरीवालांचे एक उपमुख्यमंत्री, एक आमदार, आता स्वतः केजरीवाल आतमध्ये गेलेले आहेत. या आतमध्ये जाण्याला अनेक कारण आहेत, अनेक कारण आहेत, नुसतं एवढंच नाही आहे, ती बोलूया, सविस्तर बोलूया. काकांचं मद्य धोरण चोरणे हेच केजरीवालांना भोवलंय असं मला वाटायला लागलंय. बघा, महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखान्यांनी आपल्या उत्पन्न वाढीसाठी आणि सशक्त होण्यासाठी आजकाल मद्यनिर्मितीचा धोरण स्वीकारलेलं आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर मद्यनिर्मिती होऊ लागलेली आहे. अर्थात निर्माण झालेला माल विकला गेला पाहिजे आणि विकला गेला पाहिजेचा अर्थ आहे तो पिला गेला पाहिजे. म्हणजे मग ती पहिल्या धारेची असो की दुसऱ्या धारेची असो, ती अधिकाधिक लोकांनी पिली पाहिजे, हेही तेवढंच खरं आहे. तसे महाराष्ट्रात पिणारे कमी नाही आहेत, प्रचंड मोठी संख्या आहे पिणाऱ्यांची. त्यामुळे याची विक्री वाढावी यासाठीचं काही धोरण ठरवणं आवश्यक होतं. म्हणून काकांनी एक पत्र पाठवलं सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, आणि मुख्यमंत्री होते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. ते पत्रही तुम्हाला मी दाखवतोय. त्या पत्रामध्ये सांगितलं होतं की कोरोनामुळं बार मालकांची वाईट अवस्था होते आहे, त्यांना वीज बिलात सवलत देणे, लायसन फीसमध्ये सवलत देणे अथवा त्यांच्यासाठी काही आर्थिकदृष्ट्या बरं वाटेल अशा योजना आणणे आवश्यक आहे, अशी विनंती स्वतः काका मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात करत होते. म्हणजे दारू निर्मिती करणाऱ्यांच्या वरती काकांचा प्रभाव, त्यात सहकारी साखर कारखान्यांचा वाटा मोठा, त्यामुळं काकांचं ते क्षेत्र ते विकलं गेलं पाहिजे तर थेट बारमालक ते विकणारे असतात, म्हणून त्यांना मदत झाली पाहिजे असं धोरण काकांनी ठरवलेलं होतं. बरं, एवढ्यावरच काम भागत नव्हतं. त्यासोबतच राज्य सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता, आठवत असेल तुम्हाला. तर तो निर्णय होता किराणा मालाच्या दुकानात, मॉलमध्ये दारूची विक्री करण्याचा निर्णय.
आपण त्यावरती 3 वर्षापूर्वी भाष्य केलेली आहेत, बोललेलो आहोत. म्हणजे दारूवाल्यांचे काका सारखा असा व्हिडिओ झालेला आहे, अनेक विषय आपण त्यावेळेला बोलून झालेले आहेत. आणि तो किराणा दुकानात दारू विक्रीचा निर्णय घेतलेला होता, बरोबर आहे. मग त्यानंतर अजून एक निर्णय घेतला होता आणि त्यावेळेला बाळराजे कोण तुम्हाला कळतं, मी वेगळं सांगण्याची गरज नाही, विदेशामध्ये गेलेले होते. म्हणजे इकडे पिताश्रींना खाजवायचं कसं हा प्रश्न पडला होता. ते ॲडमिट होते, दवाखान्यात होते, त्यांच्यावर शस्त्रक्रिया होत होत्या, एवढा भाग सोडून बाकी सगळं आंगळं पांगळं पडलेलं होतं, त्यात चेतना नव्हती आणि त्यांना प्रश्न पडला होता की डास वगैरे येऊन बसला तर चावला तर खाजवायचं कसं असा प्रश्न पडला होता. अशा क्रिटिकल स्थितीमध्ये खाजवायचं कसं हा प्रश्न गहन पडलेला असताना सुद्धा बाळराजे राजेंना सोडून विदेशात गेले होते आणि त्यावेळेला राज्य सरकार निर्णय घेत होतं दारूचे दर कमी करण्याचा. विदेशी मद्याचे दर महाराष्ट्रामध्ये कमी करण्यात आले होते. म्हणजे काका पत्र पाठवतात राजेंना की बार मालकाला मदत करा, बाळराजे विदेशात असतात आणि ते राजेंना सांगतात दारूचे दर कमी करा. त्यासोबत निर्णय घेतला जातो किराणा दुकानात दारू विकण्याचा आणि त्याच वेळेला एक सरदार, एक शिपाई, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती म्हणत तिथे दारूवाल्यांकडून, विकणाऱ्यांच्याकडून 100 कोटी रुपयांचं कलेक्शन करण्यात गर्क होता. जी मागणी करती, जी ह्या गोष्टी उघड केल्यात त्या Mumbai च्या पोलीस आयुक्ताने. मी वाजेविषयी बोलतोय, सचिन वाझेविषयी बोलतोय. सचिन वाझे 100 कोटी रुपयांचं कलेक्शन करण्यामध्ये गर्क होता. तोच तो काळ, एकच सगळा काळ, आणि हा काळ जुळतोय तो केजरीवालांशी. म्हणजे तेलंगणाच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या कन्येला अटक केली जाते आणि तिला घेऊन कविताला घेऊन गेले जातात, दिले जातात. त्यांचा थेट दिल्लीच्या दारूशी संबंध असतो. दिल्लीचा उपमुख्यमंत्री असा आत गेलाय की बाहेर यायचं नाव घेत नाही. दुसरा एक जैन नावाचा आमदार असा आत गेलाय की बाहेर यायचं नाव घेत नाही. म्हणजे बघा, महाराष्ट्रातही अशी माणसं आत गेली होती, आता दिल्लीतली माणसं आत जायला लागली. आणि या सगळ्या धोरणांची कॉपी, साहेबांच्या काकांच्या धोरणांची कॉपी या काकांच्या नव्या पुतण्याने केली आहे. धोरण चोरल्यावर सुद्धा काका आपल्या पुतण्याच्या मागे उभे राहतात, मानलेल्या पुतण्याच्या मागे उभे राहतात, याचं मला आश्चर्य आहे.
म्हणजे इथल्या पुतण्यानं पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आमदार चोरले, दोन खासदार चोरले म्हणून त्याच्यावर आगपाखड करणारे काका त्या पुतण्याच्या बाबतीत मात्र अशी कोणतीच भूमिका न घेता त्याच्या अटकेला विरोध करतात, सरकारवर टीका करतात आणि सांगतात की ही अटक म्हणजे आवाज दाबण्याची प्रक्रिया आहे. होय, ही आवाज दाबण्याची प्रक्रिया आहे. तो प्रत्येक आवाज दाबण्याची प्रक्रिया आहे जो या देशाच्या व्यवस्थेला खिळखिळं करील. म्हणून म्हटलं यावर मला पुन्हा भाष्य करावं लागेल. खरं तर केजरीवालांची ही अटक काकांच्या धोरणामुळे झालेली आहे. मी तुम्हाला मगाशी जी यादी सांगितली ना, त्याच्यामध्ये अजून एक विषय आहे आणि तो विषय म्हणजे याच वेळेला संजय राऊतांच्या दोन मुली, संजय राऊतांचे निकटवर्तीय सुजित पाटकर यांच्यासोबत मॅगपाई नावाच्या दारू विकणाऱ्या कंपनीमध्ये पार्टनर बनलेल्या होत्या. म्हणजे दारू विक्री करणारे काका, विदेशी दारूंच्या बाबत निर्णय घ्या म्हणणारे बाळराजे, दारूची निर्मिती, वाईनची निर्मिती करणारे ही काका, सरकार निर्णय घेणार, विक्रेत्यांच्याकडून यांचेच गृहमंत्री 100 कोटी रुपये गोळा करायला मदत करणार दर महिन्याला, म्हणजे वर्षभर चालतं 1200 कोटी रुपये होतात. या सगळ्याच्या सगळ्या अभ्यासाला केजरीवालांनी जशा तसं उचललं आणि त्यांनी आपल्या पद्धतीनं हे धोरण राबवायला सुरुवात केली आणि घोळ झाला, तिथे सापडले. आता यासोबत जसे तेलंगणाचे संबंध आहेत तसे महाराष्ट्राचे सुद्धा संबंध निर्माण होत आहेत आणि ते संबंध महाराष्ट्रामध्ये दिसायला लागतील. तुम्ही बघितलं असेल, अटकेचा निषेध करण्यापलीकडं महाराष्ट्रातला एक परिवार काही बोलत नाही, काहीच बोलत नाही. कालपासून आज संध्याकाळपर्यंत एक तरी आवाज निघालाय का? एक तरी आवाज नाही ना, निघणारही नाही, कारण सोपा आहे. जर आवाज काढावा तर त्याचे धागे दोरे 1 2 3 पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि हे धागे दोरे पोहोचले तर अजूनच अवघड काम होणार आहे. खरं तर अजित पवारांनी यातून धडा घेण्याची गरज आहे. अजित पवारांनी धडा घेण्याची गरज आहे. आपले काका नुसता पक्ष चोरला म्हणून आपल्या विरोधात बोलतायत, पण मानलेल्या पुतण्याने धोरण चोरलं तरी त्याचं समर्थन करतायत. जरा बघा अजित पवार साहेब, आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह चोरण्यापेक्षा काकांचं धोरण चोरी करता येतंय का बघा, कारण हे जे काही घडलंय ते काकांच्या धोरणामुळे घडलेलं आहे. काका तर अडचणीत येतीलच येतील, पण काकाचे नवे पुतणे देखील अडचणीत येण्याची जास्त शक्यता निर्माण झालेली आहे. बघूया पुढे पुढे काय होतंय ते. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.